नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून एक मोठी दुःखद बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राला हळहळणारी ही बातमी समोर येत आहे. तमाम शिवसैनिकासाठी अतिशय दुर्दैवी आणि दुःखद बातमी समोर आली आहे. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. राजकीय वर्तुळातून एक दुर्दैवी बातमी समोर येत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिलेदार अशी ओळख असलेले माजी आमदार सीताराम दळवी यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आहेत. ते 82 वर्षाचे होते. सीताराम दळवी यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. अंधेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सीताराम दळवी हे बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत निष्ठावान कार्यकर्ते मानले जातात. त्यांच्या निधनाने तमाम शिवसैनिकावर एकच शोककळा पसरली आहे. ते अंधेरी विधानसभा मतदारसंघातून 1995ला शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले होते. त्यापूर्वी ते महापालिकेत नगरसेवक म्हणून देखील त्यांनी पद भूषवलेले आहेत. त्यांच्या जाण्यानं तमाम शिवसैनिकांसाठी हा अत्यंत हळहळणारा क्षण व्यक्त होत आहे.